काय विचार करतो तुम्हाला सांगतोय. मला तर 8:30 वाजता, 9 वाजता फोन आला. तुमच्या सर्व जे आहेत, जे पेशंट असतील, डॉक्टर असतील, त्याच्या वयाने मी मोठा आहे, कळलं की नाही? जवळजवळ डबल वयाचा आहे मी. I cross जवळजवळ 84 आहे. पण मी आता काय विचार करतोय, मला आज 8:30 वाजता फोन येऊन सुद्धा मी उठू शकत नव्हतो. खाली माझ्या सुद्धा एक असा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे डॉक्टर, तुम्हाला कल्पना येऊ शकणार नाही आहे. तुम्हाला तो असा होता का मला असं मी विश करतो की या वयामध्ये सुद्धा, कळलं का, मी सर्वांना मी धडधडीत आहे, मी व्यायाम करतो, सगळं करतो, परंतु हल्ली बघितलं तो इलेक्ट्रिक करंट आल्यासारखा माझ्या पाठीतून ह्याच्यापर्यंत, पायापर्यंत असं असं एक पेन्स येतात माहिती आहे. तुम्हाला कल्पना असू शकणार नाही आणि तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. त्यालाही मी सांगितलं, त्याला आलं मी शोध करायला सुरुवात. काय डॉक्टर सांगत नाही तुला काय होतं. डॉक्टर म्हटलं पत्ती घ्या, औषधं घ्या. It is called sciatica, sciatica nerve असं म्हणतं, बरोबर ना? ती एवढी घाणेरडी होत असते माहिती आहे ना, तो करंट तुम्हाला चुकून जर लागला जर की नाही तर तुम्ही असं असं करता. तशी परिस्थिती माझी सकाळपासून झाली होती. काय शेवटी काय तरी झालं नाही, नवऱ्याला बायको पाहिजे, कारण बायकोला पुढे नवरा पाहिजे. महिला त्यांनी तुम्हाला सांगतोय, मला की नाही फॅक्ट आहे, कळलं की नाही? शेवटी तुम्हाला जवळ कोण पाहिजे? बघा, मी स्पष्ट बोलतोय तुम्हाला, प्रॅक्टिकल बघतोय. माझ्या बोलण्यात थोडं वागवत असेल. त्यावेळेला मी म्हणतो उमा, त्यावेळी म्हणतो "अरे काय तू काय बघतोस?" मी त्या बरोबर म्हणतो, आता काय तू बरी आहेस ना? तू बरी असले तर मला तू करणार असं असं माझ्याकडे म्हणजे मित्रांनो, तुम्ही जे माझे उदाहरण दिलं की नाही की जिभेवर फोड आल्यानंतर, बरोबर आहे, मग आपण जातो आणि मग आठवतो कॅन्सर आहे, बरोबर ना?
बायको बरी असली पाहिजे.
मग ते मी तुम्हाला सांगतो, जरा जर काहीतरी वाटलं आपल्याला, कळलं की नाही, तर डॉक्टरकडे या. कुठल्या डॉक्टरकडे या तुम्ही? आयुर्वेदिक डॉक्टरकडे, हे तुम्हाला सांगतोय. बाकीच्या डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही आहे. ते तुम्हाला काय देतील माहिती आहे? फक्त सांगतो, पेन किलर तुम्हाला देतील. माझं आता दुखणं बरं व्हायला की नाही, मला असं डॉक्टर तो 2 मिनिटं बरं करतो, काय मला देणार? पेन किलरच्या गोळ्या देणार, मला सडसडीत बरं होणार. पण त्याचा इफेक्ट काही वर्ष वाईट असतो. पण तुम्हाला कुठे यायचं जर की नाही तर आयुर्वेदाचा तुम्ही आधार घेत चला, एवढं तुम्हाला सांगतो. जय हिंद.